भीमाशंकर अभयारण्य आणि तेथील डोंगरात उगम पावलेली पोशरी नदीवर बोरगाव आणि कुरुंग नावांच्या हद्दीत धरण बांधलं जाणार आहे. कर्जत तालुक्यातील ओलमन ग्रामपंचायतमधील या भागात धरण बांधण्याचे धोरण महाराष्ट्र सरकारने एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये जाहीर केले होते. दोन हजार पाचमध्ये महाराष्ट्र सरकारकडून कर्जत तालुक्यातील बोरगाव येथे धरण बांधण्याचे निश्चित झाल्यावर पहिल्यांदा प्राधिकरणकडून सर्वेक्षण करण्याचा प्रयत्न झाला आहे. त्यानंतर धरणाचे सर्वेक्षण करण्यासाठी येणाऱ्या अधिकाऱ्यांना स्थानिक ग्रामस्थ पिटाळून लावत होते. त्यामुळे बोरगाव येथे होणाऱ्या धरणाला शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध आहे. बोरगाव, चई, चेवणे, उंबरखांड, भोपळेवाडी, पेंढरी आणि बोंडेशेत ही गावं विस्थापित होणार आहेत. शेतकऱ्यांचा विरोध असलेल्या या धरणाच्या कामासाठी राज्य सरकारने आज वीस मे रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता दिली असून सहा हजार तीनशे चौऱ्याण्णव कोटींचा खर्च अपेक्षित आहे. तर कर्जत तालुक्यात उन्हाळ्यात कोरडे असलेले चिल्लार नदीचे पाणी अडवलं जाणार आहे. जांबरुंग येथे उगम पावणारी चिल्लार नदी उन्हाळ्यात कोरडी असते आणि त्यामुळे या नदीचे पाणी पावसाळ्यात अडवून धरण बांधण्याच्या कामाला मंजुरी देण्यात आली आहे. कर्जत तालुक्यातील पात्रज ग्रामपंचायतमधील शिलार, धोत्रे, धोत्रेवाडी या भागात नवीन धरण होणार असून या धरणाच्या कामासाठी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत चार हजार आठशे एकोणसत्तर कोटींचा अंदाजपत्रकाला मंजुरी देण्यात आली आहे. शिला धरणामुळे भविष्यात चिल्लार नदी बारमाही वाहती होणार असून उल्हास नदीवर कोंढाणा धरण बांधलं जाणार असल्यानं कर्जत तालुक्याच्या पाण्यावर ठाणे जिल्ह्यातील नागरिकांची तहान भागवली जाणार आहे, हे जवळपास नक्की झालंय. Bureau report, Karjat live.